आज आपण पांजगे महाराज दर्शन नगर जालना यांनी जे मंदिराचं काम केलं, तो खुशीने केलं, आनंदाने केलं आणि स्वतःच्या कमाईमधून केलं. आणि या ठिकाणी असं ठरलं की बा एक गीत आपण या महाराजाच्या मंदिराचं सादर करू, म्हणून एक गीत सादर करतो की त्यांची इच्छा होती की मंदिर करावं आणि प्रत्येकाला देवदर्शन घडावं, या कुटुंबाची पूर्ण इच्छा होती, म्हणून गीत सादर करतो. आ, चैतन्य कानिफनाथाच्या सेवेला सुरू केले मंदिराच्या कामाला. चैतन्य कानिफनाथाच्या सेवेला सुरू केले मंदिराच्या कामाला. मंदिर व्हावे इच्छा मनी या सर्व कुटुंबाची, मंदिर व्हावे इच्छा मनी, नाथ नाम माझ्या सदैव ध्यानी. दर्शन नगर जालन्याला, काय काय दर्शन नगर जालन्याला सुरू केले मंदिराच्या कामाला. दर्शन नगर जालन्याला सुरू केले मंदिराच्या कामाला. चैतन्य कानिफनाथाच्या सेवेला सुरू केले मंदिराच्या कामाला. गुरुकृपेने काम हे झाले, आनंदाने मन हे डोले. गुरुकृपेने काम हे झाले, आनंदाने मन हे डोले. ए नित्य आहे आपल्या सेवेला, नित्य आहे आपल्या सेवेला, सुरू केले मंदिराच्या कामाला. चैतन्य कानिफनाथाच्या सेवेला सुरू केले मंदिराच्या कामाला. पांजगे परिवाराची नित्य सेवा, दर्शनाचा लाभ भक्तांना व्हावा. यांनी जे योगदान केलं, यांनी जे मंदिर बांधलं, याच्या स्वतःचा काहीच परमार्थ नाही, फक्त भक्तजनांना दर्शनाचा लाभ व्हावा आणि भक्तांना आणि जर जे भक्त नसेल त्यांनी सुद्धा या नाथ संप्रदायाकडे वळावं अशी त्यांची इच्छा.
पांगे परिवाराची नित्य सेवा, दर्शनाचा लाभ भक्तांना व्हावा. येतो आमुषाच्या या वारीला, वारीला ए येतो आमुषाच्या या वारीला, सुरू केले मंदिराच्या कामाला. चैतन्य कानिफनाथाच्या सेवेला सुरू केले मंदिराच्या कामाला. केशव अनिरुद्ध संतोष गणेशा, केशव अनिरुद्ध संतोष गणेशा, सुनीता अनिता ऋतुजा पर्यादेश. म्हणून केशव अनिरुद्ध संतोष गणेश, सुनीता अनिता ऋतुजा पर्यादेश. मुगदल गातो या, मुगदल गातो या गीताला, ए मुगदल गातो या गीताला, सुरू केले मंदिराच्या कामाला. चैतन्य कानिफनाथाच्या सेवेला सुरू केले मंदिराच्या कामाला.